ओम श्री परमात्मने नमः. ज्ञानदेवांचा पत्रसंवाद चांगदेव पासष्टी. परमात्म्याचे बहु होणे भाग तिसरा. ओव्या आहेत सहा आणि सात. परमात्मा बहु झाला असं वाटत असलं तरी काहीच झालेलं नसतं हे स्पष्ट करण्यासाठी ज्ञानदेव सोने व पाणी यानंतर पुढचे दृष्टांत देत आहेत. ज्ञानदेव म्हणतात, परमाणूंची या मांदिया पृथ्वीपणे न वचेची वाया, तेवी विश्वस्फूर्ती इया झाकवे ना जो. मांदी म्हणजे समुदाय. परमाणूंचे म्हणजेच मातीच्या लहान लहान कणांच्या समुदायामुळे पृथ्वीचे पृथ्वीपण विकार पावत नाही. तसेच विश्वस्फूर्तीमुळे परमात्मा झाकून राहत नाही, विकार पावत नाही. कळांचेनी पांघुरणे चंद्रमा हारपो नेणे का वन्ही दीपपणे आन नव्हे. चंद्रावर कलाची पांघरुणे असली तरी चंद्र काही झाकला जात नाही किंवा दिव्यामुळे अग्नी वेगळा होत नाही. स्वामी स्वरूपानंद याचा अभंग रूपांतर करताना म्हणतात, नाना धुलीकण उठले म्हणून काय पृथ्वीपण लोपे त्यांचे, तैसे स्वभावे या विश्वाचे स्फुरण टाके ना बांधून जया लागी. सोळा कली पूर्ण जाहला म्हणून काय झाकोळून जाय चंद्र, किंवा दीपपण पावला म्हणून अग्नी झाला भिन्न म्हणू एका. एका मागून एक अशी दृष्टांतांची मालिका सादर करणे हे ज्ञानदेवांचं वैशिष्ट्य आहे. परमात्मा बहुरूपाने सृष्टीरूपाने विस्तारला असला तरी परमात्मा व सृष्टी ही दोन नाहीत, त्यांच्यात अद्वैतच आहे हे स्पष्ट करण्यासाठी ज्ञानदेव आणखी दृष्टांत देतात. धुलीकण आणि पृथ्वी. सोने आणि पाणी या दृष्टांतानंतर ते पृथ्वीचा दृष्टांत देतात. पृथ्वीवर असणारे असंख्य धुलीकण म्हणजे जणू वस्त्रच. पृथ्वी जणू काही त्या धुलीकणांचे वस्त्रच नेसली आहे. पृथ्वी वेगळी आणि धुलीकण वेगवेगळे असे प्रतीतीस येत असतात. पृथ्वी वेगळी व धुलीकण वेगळे असा भास होत राहतो. पण धुलीकण म्हणजे तत्वतः पृथ्वीच असते, तिच्या स्वरूपाचा नाश होत नाही. एखादी गोष्ट झाकून ठेवायची असेल तर झाकणाऱ्या वस्तूचे स्वरूप जी गोष्ट झाकायची आहे त्यापेक्षा वेगळे हवे तरच ती गोष्ट झाकता येईल. पण धुलीकण म्हणजेच पृथ्वीच असताना त्या धुलीकणाने पृथ्वीचे स्वरूप कसे झाकलं जाईल? किंवा धुलीकण हे पृथ्वीपासून वेगळे झाले असं भासत असले तरी पृथ्वी पण अबाधितच असते. हे उदाहरण देऊन ज्ञानदेव सांगतात की त्याची विश्वस्फूर्ती या झाकवेना जो. तसेच परमात्म्याला जरी बहु व्हावे असं वाटून तो जगदरूपाने बहु झाला असं वाटत असलं तरी परमात्म्यामध्ये काहीही विकार निर्माण होत नाही. धुलीकण व पृथ्वी जसे तत्वतः एकरूपच असतात त्याप्रमाणे परमात्मा व विश्व हे तत्वतः एकरूपच आहेत, त्यांच्यात अद्वैतच आहे. पुढचं उदाहरण आहे चंद्राचं. प्रतिपदा ते पौर्णिमा आकाशात चंद्र रोज वेगवेगळ्या आकाराचा दिसतो. त्याची एक एक कला वाढत जाते व पौर्णिमेला तो सोळा कलांनी युक्त असा पूर्ण दिसतो. जणू काही त्यांना एखादं नाही तर सोळा कलांचं वस्त्र पांघरलेलं आहे. पण एवढी वस्त्र पांघरून सुद्धा चंद्राचे स्वरूप उघडच दिसतं. तो काही झाकला जात नाही. त्या कलांचे पांघरून दूर करून चंद्रदर्शन घ्यावं लागतं का? त्या कलांसकटच तो आपले परिपूर्ण रूप प्रकट करत असतो. तो कलांच्या पांघरुणामुळे झाकला जात नाही, कारण चंद्र व त्याच्या कला या एकरूपच असतात. तसंच परमात्मा विविध आकाराने नटला तरी त्याच्या परमात्मा स्वरूपात काही कमतरता येत नाही. म्हणजेच चंद्रकलांचा परिणाम चंद्रावर होत नाही. आता अमावास्येला चंद्र अजिबात दिसत नाही, मग कलांचा परिणाम चंद्रावर होत असला पाहिजे अशी शंका येऊ शकेल. काही कालासाठी सूर्य, चंद्र व पृथ्वी एका सरळ रेषेत येतात. सूर्य व पृथ्वी यांच्यामध्ये चंद्र आला की चंद्राचा पृथ्वीच्या बाजूला असलेला हिस्सा सूर्यप्रकाशाने प्रकाशित होत नाही. त्यामुळे त्या दिवशी आपल्याला चंद्र पृथ्वीवरून दिसत नाही, चंद्रबिंब दिसेनासे होते. याचा अर्थ ते बिंब आपल्याला दिसत नसले तरी ते काही नष्ट झालेलं नसतं. पुन्हा प्रतिपदेपासून ते एकेका कलेने वाढत जाते. याचाच अर्थ असा की कलांचा चंद्रावर काहीही परिणाम होत नाही. सूर्यबिंबाशी युती असेपर्यंत ते काही काळासाठी अदृश्य होते इतकंच. पुढचा दृष्टांत आहे वन्ही व दीप. अग्नी दीपदशेप्रत येतो व दीप बनतो. अनेक दिव्यामध्ये तेच अग्नितत्व असतं. वीज, इंजिन, तारे, नक्षत्र एवढंच काय, पण शरीरातील उष्णता सुद्धा अग्नितत्वच आहे. प्रत्येक ठिकाणी ते वेगवेगळे भासते, पण म्हणून त्याच्या मूळ स्वरूपात काही बदल होत नाही. मूल स्वरूपात काहीही बदल न होता उलट त्याला विशेष शोभा प्राप्त होते. तसेच परमात्मा नाना रूपे व आकाराने नटला की त्याच्या स्वरूपात काहीही बदल न होता त्याला विशेष शोभाच प्राप्त होते. या उदाहरणांमधून ज्ञानदेवाने परमात्म तत्व व जगत यांचे एकरूपत्व स्पष्ट केलं आहेच. शिवाय चंद्राच्या दृष्टांतामधून परमात्म्याचे परिपूर्णत्व व दीपाच्या दृष्टांतामधून सृष्टीरूपाने दिसणारी त्याची शोभा स्पष्ट केली आहे. एकूण अलंकार सोने, पाणी लाट, धुलीकण पृथ्वी, चंद्र, कला, वन्ही, दीप यांचा स्वतंत्र विचार करता येत नाही. एकरूपत्वानेच विचार करावा लागतो. या आधारे ज्ञानदेव आपला सिद्धांत पुढच्या ओवीत सांगत आहेत. तो भाग आपण उद्या पाहू. इतर अनेक ग्रंथांचा आधार घेऊन ज्ञानदेवांच्या अमृतानुभव या ग्रंथाचं लेखन व वाचन सौ Manisha Abhyankar मिरज यांनी केलं आहे. हरिओम तत्सत.